Zee Marathi वाहिनीवर काही दिवसांपूर्वी नवा कोरा कार्यक्रम drama juniors सुरू झाला आहे आणि अल्पावधीतच हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या पसंतीस पडला. या कार्यक्रमात लहान मुलांचे उत्कृष्ट असे अभिनय पाहायला मिळत आहेत. या लहान अतरंगी मुलांचे परीक्षण करण्याची जबाबदारी अभिनेत्री अमृता खानविलकर व अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांच्यावर असून ते उत्कृष्टरित्या पार पाडत आहेत. हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर अमृता खानविलकर व संकर्षण कऱ्हाडे यांचे मजेशीर व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. पण नुकताच समोर आलेल्या व्हिडिओत अमृता खानविलकर संकर्षणवर चिडलेली पाहायला मिळत आहे. अभिनेत्री अमृता खानविलकरने तिच्या इंस्टाग्रामवर संकर्षण कऱ्हाडे बरोबरचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत ती सुरुवातीला संकर्षणला वेळ विचारते, तेव्हा संकर्षण तिला कविता ऐकून दाखवतो. वेळ काय झाली आहे त्यापेक्षा आपली वेळ आता काय आहे याला फार महत्त्व आहे अमृता. मग अभिनेत्री म्हणते, अरे बाबा, नाश्त्याची वेळ झालीये का? काहीतरी मागूया का? तेव्हाही संकर्षण अमृताला कविता ऐकून दाखवतो. किती दिवस पोट भरून खाल, कधीतरी आत्मा पोट भरल्यासारखी वागेल शांत. तितक्यात अमृता चिडते आणि संकर्षणला म्हणते, ए तू गप्प बस, तू भोग आपल्या कर्माची फळं, मी माझा माझा नाश्ता करते, तू तुझी वाट शोध, फोनवर बस, काय वाटेल ते कर, बाय. अमृताने हा मजेशीर व्हिडिओ शेअर करत लिहिला आहे, कवी मनाचा मित्र, जेव्हा सध्याच्या गोष्टींमध्ये पण काव्य शोधतो, काय करावं सांगा. अमृता व संकर्षणचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नेटकऱ्यांनी देखील व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर या दरम्यान drama juniors हा कार्यक्रम Zee Marathi वाहिनीवर 22 जूनपासून शनिवार रविवार रात्री 9 वाजता प्रसारित केला जातो. या कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची धुरा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून घराघरात पोचलेली अभिनेत्री श्रेया बुगडे सांभाळत आहे. तर drama juniors हा कार्यक्रम तुम्हाला पाहायला आवडतो का हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.